आत्मा बघण्यासाठी आई बापाला संपवलं, 8 वर्षांनी कळालं खरं कारण. सध्या सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये एकच फोटो तुफान viral होत आहे. यात एका आरोपीला पोलीस बेड्या घालून नेत आहेत, पण त्या आरोपीच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य आणि त्यांनी केलेल्या गुन्ह्याची ना त्याला भीती ना कसली अपराधीपणाची भावना. तो फोटो आहे 8 वर्षापूर्वीचा आणि तो आरोपी आहे kedal jinson राजा. तर कोण आहे हा kedal jinson राजा? त्याला खरोखरच आत्मा पाहायचा होता की त्याला कसला राग घरातल्यांवर काढायचा होता? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी OMKar ADIWAREKAR आणि तुम्ही पाहत आहात Omkar Kanoon Katta. ही घटना आहे 8 वर्षापूर्वीची. kedal jinson राजा याने 5 एप्रिल 2017ला नानथनकोड येथील क्लिफ हाऊस जवळच त्याच्या राहत्या घरी त्याचे वडील प्राध्यापक राजा थांकम, आई डॉक्टर जीन पद्मम, बहीण कॅरोलिन आणि आत्या ललिता यांची निर्घृण हत्या केली. या भयानक घटनेनं संपूर्ण केरळमध्येच खळबळ उडाली होती. घरातील चारही जणांचा खून करून केडलने स्वतःला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्याने त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याने पोलिसांना सांगितलं की त्याला आत्मा पाहायचे होते म्हणून त्याने त्याच्या घरातल्यांचाच खून केला. तसेच तो एक मानसिक रोगी आहे आणि 7 वर्षांपासून त्याच्यावर औषध उपचार चालू आहेत असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. केडलचे वडील हे प्राध्यापक तर आई डॉक्टर होती. दोघेही उच्च शिक्षित असल्यामुळे आपल्या मुलांनीही खूप शिकावे असे त्यांना वाटत होतं. केडलची बहीण उच्च शिक्षणासाठी परदेशात गेली. केडललाही इंजिनिअरिंग करण्यासाठी परदेशात पाठवलं गेलं, परंतु तिकडे त्याचं मन काही लागत नव्हतं. तो सतत घरच्यांना फोन करायचा आणि माझं लक्ष या इंजिनिअरिंगमध्ये लागत नाही असं सांगू लागला. मला ॲस्ट्रल प्रोजेक्शन म्हणजे जिवंतपणी शरीर आणि आत्म्याला वेगळं करणं आणि तो अनुभव घेणं याचा अभ्यास त्याला करायचा होता. जन्म, मृत्यू, आत्मा आणि कॉन्शियसनेसबद्दल जाणून घ्यायचं आहे. या विषयाची अनेक पुस्तके मी वाचली आहेत असं कारण सांगून अर्धवट शिक्षण सोडून केडल भारतात परतला. घरी आल्यावर सुद्धा तो कोणाशीही बोलत नव्हता. त्याने स्वतःला एका रूममध्ये कोंडून घेतलं. ती रूमच त्याचं विश्व बनली होती. तो कोणाशीही बोलायचा नाही. घरच्यांना त्यांची चिंता वाटू लागली. त्यांनी त्याला मानसोपचार तज्ज्ञांकडे नेलं. डॉक्टरनी औषधे देऊन त्याच्यावर नजर ठेवण्यास सांगितलं. त्यांनी पोलिसांना सांगितलं की तो परदेशात असताना स्वतःच्या शरीरावरच प्रयोग करून शरीर आणि आत्मा वेगळा करायचा, पण त्याला स्वतःचा आत्मा दिसला नाही म्हणून आत्मा पाहण्यासाठी त्याने घरच्यांचा खून केला, पण तरीही त्याला आत्मा दिसला नाही.
त्याच्या या भ्रमित गोष्टींवर पोलिसांचा विश्वास बसला नाही आणि पोलिसांनी त्याला बेड्या घालून तुरुंगात पाठवलं. केडल हा 8 वर्षापासून तुरुंगात आहे. तो सतत न्यायालयासमोर स्वतः एक मानसिक रोगी आहे आणि निष्पाप असल्याचे कारण ठामपणे सांगत होता. अटक झाल्यानंतरही केडल बेफिकीरपणे वागत होता. पोलीस जेव्हा पुरावे गोळा करत होते तेव्हा तो हसत होता. त्याने पोलिसांसमोर त्यांच्या आई वडिलांची, बहिणीची आणि आत्याची आत्मा बघण्यासाठी हत्या केल्याचे नाटक करत होता. 2009ला केडल अर्धवट शिक्षण सोडून घरी परतला. तेव्हापासून 2017पर्यंत तो त्याच्या रूममध्येच एकटा राहायचा. हत्या करण्यापूर्वी त्याने धारदार कुऱ्हाडही ऑनलाईन मागवली होती. वडिलांच्या आकाराचा एक पुतळा बनवून तो रोज त्या कुऱ्हाडीने त्याला मारायची प्रॅक्टिस करायचा. 5 एप्रिल 2017ला त्याने आपण एक गेमचा ॲप बनवला आहे आणि त्याचा डेमो आपल्या घरच्यांसमोर द्यायचा आहे असं सांगून त्याने वडिलांना आधी रूममध्ये बोलावलं. वडील रूममध्ये येताच त्याने कुऱ्हाडीने त्यांच्या मानेवर वार केला. त्यांचा जागीच मृत्यू झाला. नंतर त्याने आई आणि बहिणीलाही बोलावलं व त्यांचाही त्याच पद्धतीनं हत्या केली. आत्मा पाहण्यासाठी तो 3 मृतदेहांपाशी 2 दिवस बसून होता. आत्या आंधळी होती. 2 दिवसांपासून कोणाचा घरात आवाज नाही म्हणून तिने केडलला विचारलं, तेव्हा केडलने तिलाही मारलं आणि तिचे तुकडे तुकडे करून एक पॉलिथिनच्या बॅगमध्ये भरले. 8 एप्रिलला जेव्हा घराची मोलकरीण आली तेव्हा तिला घराच्या बाहेरूनच तिला जायला सांगितलं. नंतर त्यांनी या चारही मृतदेहांना आग लावून तो चेन्नईला पसार झाला. त्या आगीमुळे घरालाही आग लागली. तेव्हा शेजाऱ्यांनी तातडीने पोलिसांना बोलावलं. मृतदेहामध्ये केडलचा मृतदेह नाही असं शेजाऱ्यांनी सांगितलं. तेव्हा पोलिसांना केडलवर संशय आला आणि त्यांनी त्याचा तपास करायला सुरुवात केली. टीव्हीवर घरच्यांच्या मृत्यूची बातमी बघून केडलने स्वतःच पोलिसांकडे जाऊन सरेंडर केलं. तब्बल 8 वर्षांनी न्यायालयाने या गुन्ह्यावर शिक्षा सुनावली. केडलला चारही खुनांसाठी एकूण 26 वर्षाची शिक्षा आणि 15 लाखाचा दंड ठोठावला. न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर केडलने खरे कारण न्यायालयाला सांगितले. त्याने सांगितलं की त्याला शिक्षणामध्ये रस नव्हता. घरातले त्याला इंजिनिअरिंग करायला भाग पाडायचे. त्याच्यासमोर सतत बहिणीची प्रशंसा करायचे. वडील नेहमी त्याला टोचून बोलायचे आणि त्याला घरी कमी लेखायचे. त्याचा त्याला प्रचंड राग आला. त्यामुळे त्याने स्वतःला एक रूममध्ये तब्बल 8 वर्ष कोंडून घेतलं. तो कोणाशीही बोलायचा नाही. जेवण पण रूममध्येच बसून करायचा. त्यातच त्याला ऑनलाईन गेमिंगचा नाद लागला. त्या गेममध्ये तो त्याच्या शत्रूला मारून आनंद घ्यायचा. तसेच त्याने करायचे ठरवले. तो घरातल्यांना आपला शत्रू समजू लागला आणि त्यांना मारायचा आसुरी कट त्याने रचला. त्याला वाटले मानसिक आजाराचे कारण देऊन तो अलगद सुटेल.
पण कोणीही गुन्हेगार कितीही चालाक असला तरी पोलिसांच्या नजरेतून तो स्वतःला वाचवू शकत नाही. गुन्हेगाराला शिक्षा ही होतेच. पोलिसांचा त्याच्यावर पहिल्या दिवसापासूनच संशय होता. पोलिसांनी त्याची वैद्यकीय तपासणी केली. त्यात असे दिसण्यात आले की केडलला कोणताही मानसिक आजार नाही. आत्मा पाहणे आणि आत्म्याचा अभ्यास करणे हा फक्त एक धूर आहे. पालकांबद्दल खोलवर रुजलेला राग हाच खरा हेतू होता आणि हाच मुद्दा सरकारी वकिलांनी न्यायालयात जोरदार मांडला आणि केडल जिन्सनला त्याच्या कुटुंबातील 4 जणांच्या हत्येप्रकरणी 26 वर्षाची शिक्षा आणि 15 लाखाचा दंड ठोठावण्यात आला. आई वडिलांनी मुलांच्या मनाचा, त्यांच्या शैक्षणिक पात्रतेचा विचार करायला हवा. मुलांची तुलना इतरांबरोबर न करता त्यांना स्वतःला आयुष्यात काय बनायचं आहे आणि काय करायचं आहे याचा शोध घेतला पाहिजे. तर हे प्रकरण पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील अशा सत्य आणि कायदेशीर व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.